कमबॅक करावं लागेल. या बैलगाडा क्षेत्रातील देवाला कमबॅक करावंच लागेल. खूप चाहते नाराज आहेत, खूप फॅन्स नाराज आहेत. जिकडे तिकडे बकासूरची चर्चा आहे. बकासूरचा पराभव होतोय, बकासूरचा गटाला पराभव होतोय अलीकडच्या काही 1-2 महिन्यामध्ये. असं का होतंय? पैरे व्यवस्थित होत असतील तरीही पराभव होतोय, पैरे व्यवस्थित नसतील तरीही पराभव होतोय. तुझा कमबॅक खतरनाक असेल बकासूर, तुझा कमबॅक खतरनाक असेल. दाखवून दे संबंध महाराष्ट्राला तू काय चीज आहे, तुझा पळ काय आहे, का लोक तुला मानतात या बैलगाडा क्षेत्रामध्ये देव. खूप खूप सहन केले, मी सुद्धा सहन केले. कारण ज्यावेळेस बकासूर ज्यावेळेस जिंकतो त्यावेळेस मी सुद्धा आनंदामध्ये असतो, सगळा महाराष्ट्र आनंदामध्ये असतो. परंतु ज्यावेळेस बकासूर हरतो त्यावेळेस शर्यत कोण बघत नाहीये. सतत मामांना सुद्धा बोललं जातं आपल्या बकासूरच्या मालकांना, पैरा व्यवस्थित केला नाही, ते करतायत, व्यवस्थित पैरा होतोय त्याचा, कमबॅक होईल, काळजी करू नका, कमबॅक होईल. या बकासूर हा बैल दिसतोय असा, पण या बैलगाडा क्षेत्रातला देव म्हटलंय त्याला, तो देव आहे नक्कीच. तो कमबॅक त्याचा पाहिजेच. सबंध महाराष्ट्राला त्या बैलाचा कमबॅक बघायचे आणि कमबॅक असा असेल की सबंध महाराष्ट्र कळेलच महाराष्ट्राला, सांगायची गरज नाहीये त्या बैलाचा इतिहास. या बैलगाडा क्षेत्रामध्ये असा एकच बैल आहे, असा बैल होणे नाहीये जो सलग 3 ते 4 दिवसात पळून एक नंबर मिळवला या बकासूरने. 4-5 दिवसात सलग पळतो, बाकीची बैल एवढी पळत नाहीयेत. का पळत नाहीत सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. या बैलगाडा क्षेत्रात देव बकासूर असा एकमेव असा बैल आहे, तो पळतो, परंतु बाकीच्यांनी का पळत नाहीत? कारण की त्यांना थोडंसं एवढं त्यांचा फिटनेस वगैरे व्यवस्थित असतो. परंतु एक देवाची देणगीच आहे या बकासूरची, महादेवाचा अवतार आहे हा बकासूर. कमबॅक कर रे बाबा कर. खूप लोकांची मने नाराज झालेत, तुझे पैरे व्यवस्थित नाहीत होत तरीही तू एक हाती मॅच फिरवतोयस, वन साइड घेऊन जातोय त्या बैलाला, परंतु तो बैल सुद्धा तुला कमी पडतोय. अलीकडे 1-2 महिने झाला असं तुझ्या बाबतीतच का होतंय काय समजना. एवढा महाराष्ट्राचा लाडका बैल आहेस तू आणि तुला गटाला पराभव ज्यावेळेस होतो त्यावेळेस खूप मन खचतं रे बकासूर, खूप मन खचतं, खूप बेकार वाटतं. काही लोक असतात माझ्या फॅमिलीमध्ये, यूट्यूब फॅमिलीमध्ये खूप चांगली लोक बी आहेत, खूप वाईट लोकंसुद्धा आहेत. मला सुद्धा काही लोक अपशकुनी बोलतात की तुझ्यामुळेच बकासूर हरतो.
नक्कीच त्यांना सुद्धा उत्तर द्यायचे, पण थोडासा संयम. सुनील मोरे म्हणतात ते बरोबरच आहे, संयम ठेवला पाहिजे. आणि नक्कीच संयम हा ठेवलाय, ठेवतोय आम्ही. आणि नक्कीच बकासूरचं कमबॅक असं असेल, सगळा महाराष्ट्र पुन्हा एकदा सांगतोय बघेलच त्याला का म्हणतात देव. आणि मोठ्या मैदानामध्ये समजेल की तो या बैलगाडा क्षेत्रामधील प्रत्येकाच्या हृदयातला तो ताईत बनलेला आहे हा बकासूर. खूप खूप सहन केले बकासूरनं सुद्धा सहन केले, मामांनी सुद्धा सहन केले, मोहिल शेटनी बी सहन केले, मी सुद्धा सहन केले. मला सुद्धा लोक खूप सारे बोलतात की तू असा झाला, तो तो तुझ्यामुळे बकासूरचा पराभव होतोय, की तुझ्या व्हिडिओ ज्या असतात त्या चुकीच्या असतात बकासूरच्या विरोधात. ज्यावेळेस बकासूर जिंकतो त्यावेळेस बकासूरच्या व्हिडिओ तू बनवतोस, ज्यावेळेस बकासूर हारतो त्यावेळेस तू व्हिडिओ बनवतो. परंतु या बैलगाडा क्षेत्रामधील असा हा एकमेव बैल बकासूर, त्याला कमबॅक करावं लागेल, कारण की सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल आहे तो आणि त्या बैलाचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. 12 वेळा हिंद केसरी असलेला असा हा बकासूर आहे. 2 वेळा महाराष्ट्र केसरीचा किताब मिळवला आहे, एक वेळा थारचा मानकरी झाला आहे. परंतु बघूया आता मामांनी सुद्धा एक बकासूरचे मालक आहेत, त्यांना एक सुद्धा एक विनंती करतोय की त्या बकासूरचा जो पैरा आहे तो एक टॉपचा असावा आणि टॉपच्या पैऱ्यातच बकासूर पळावा. कारण की बकासूरचा आता अलीकडे तुम्ही बघताय पळ थोडासा कमी आला असं वाटतंय, कारण की तुम्ही बघितलं एक 10 दिवसाच्या गॅपवर होती बकासूर होता, त्याच्यामुळे थोडंसं आपण पण समजून घेतलं पाहिजे. थोडंसं बकासूरला कमबॅक करायला थोडासा वेळ दिला पाहिजे, तो कमबॅक करेल आणि नक्कीच चांगला कमबॅक होईल. खूप साऱ्या शुभेच्छा देतोय या बकासूरला आणि मामांना सुद्धा चांगले एक हात जोडून विनंती करतो की त्यांनी बकासूरचा पायरा एक टॉपचा करावा. कमबॅक असेल बकासूरचं, मोठं कमबॅक असेल. धन्यवाद.